गरज आहे, ही काळाची गरज आहे. आणि म्हणून वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणावर करणं हे आपल्याला आवश्यक झालेलं आहे. मी इथं आवर्जून तीर्थरूप नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान याची आठवण काढेन, कारण आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली लाखो झाडं लावली जातात, लाखो. श्रीकांतच्या मतदारसंघामध्ये एकाच दिवसात एका दिवसात एक लाख झाडं लावली, एका दिवसात एवढे लोक आले होते तिकडे. आणि म्हणून एम तुमचा पर्यावरण विभाग जो आहे एम पी सी बी या ठिकाणी वृक्ष लागवडीला प्राधान्य देतोय, हे फार मोठं महत्त्वाचं आहे. आणि या सर्व लोककलेच्या माध्यमातून एकदम सोप्या भाषेमध्ये ही काय आवड निर्माण करण्याचं काम जे आहे ते मोठं आहे. आणि म्हणून ज्या नद्या शुद्धीकरण करणं, तुम्ही आता फार मोठा कार्यक्रम घेतला आहे, उल्हास नदी, वालधुनी नदी, इंद्रायणी नदी, या सगळ्या नद्या ज्या आहेत आपल्या नद्या ह्या ज्या प्रदूषित झालेल्या आहेत त्या देखील आपल्याला प्रदूषण मुक्त करायच्या आहेत. आणि यासाठी एम पी सी बी आहे, एम I D C आहे, नगर विकास विभाग आहे, ह्या सगळ्यांनी मिळून एकत्र काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच या सर्व जे आपल्याला आहे हे जे काही वातावरणात बदल झालेला आहे, अवकाळी पाऊस पडतो, अतिवृष्टी होते, कुठं बर्फ पडतो, सॉरी ते गारपीट होते आणि कुठे कुठं दुष्काळ पडतो. म्हणजे महाराष्ट्राला आपल्याला वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. याचं सगळ्यात मोठं कारण हे बदललेलं वातावरण आहे. मी याचबरोबर कोल्हापूरला कोल्हापूर काडसिद्धेश्वर महाराजांचं काय मठ आपला तो कणेरी मठ, तिथं पंचमहाभूतांचं ते एक कार्यक्रम केला होता आणि तिथं देखील त्यांनी या तेवढ्या कार्यक्रमामध्ये पर्यावरणाचं महत्त्व काय आणि आपण कशी नैसर्गिक शेती करायची ह्या सगळ्याचे धडे तिथं, आणि पर्यावरण जो काही आपला ओझोनचं जे आवरण कमी झालेलं आहे ते कसं आपल्याला आता नीट टिकवायचं आहे, वाढवायचं आहे, या ठिकाणी त्याचं सगळं त्या त्यांच्या कार्यक्रमामधून त्यांनी लोकांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम केलं. खरं म्हणजे अशा सगळ्यांनी मिळून आपल्या पुढं आलं पाहिजे. नाम फाउंडेशन आहे, श्री श्री रविशंकर आहेत, ते जलतारा योजना आहे, पाणी झिरपवण्याचं तुम्ही बोललात ना, पाणी जमिनीमध्ये झिरपलं पाहिजे, वॉटर लेवल वाढली पाहिजे, हे सगळं पर्यावरणात भाग आहे. आणि म्हणून आपण कुठं कुठं बोरिंग करतो, पार किती फूट खाली गेलं तरी पाणी लागत नाही, चारशे पाचशे फुटावर पण पाणी लागत नाही. आणि म्हणून यासाठी वॉटर लेवल वाढवण्याचं काम ग्रामविकास मंत्रीकडे आहेत आणि हे दोघंही त्या तुमचे दोघांचंच काम आहे ते. आणि हा हा फक्त बांबू लावू नका, आणि त्याला आपल्याला <laughs> वाढवायचं आहे. पर्या फळझाडं पण लावा आणि आपले जुनी जी झाडं आहेत ना, जे ऑक्सिजन जादा देतात, तुळस, तुळशीचं वड, पिंपळ, हे सगळे जे ले हां लिंब, ही सगळी जी काय झाडं आहेत ही सगळी आपल्याला लागवडीसाठी त्याचं प्राधान्य त्याला दिलं पाहिजे. आणि म्हणून मी आज तुम्हाला सगळ्यांना खूप मोठ्या शुभेच्छा देत असताना या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापन देखील, पाण्याचं जे काय एस टी पीचं रिसायकल वॉटर आहे त्याचं देखील एक पर्यावरणाचाच भाग आहे, त्याच्यावर देखील आपल्याला काम केलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण तुम्ही जे एम पी सी बीने गडकोट किल्ल्याचं स्वच्छतेचा जी मोहीम हाती घेतलेली आहे, एन जी ओला सोबत घेऊन त्यांना मानधन देण्याचं काम करून खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत, गडकोट किल्ले हे आपलं इति सर्व खरं म्हणजे आपलं ऐश्वर आहे, आपला इतिहास आहे, आपलं वैभव आहे आणि त्या ठिकाणी साफ स्वच्छता असली पाहिजे. म्हणून रायगड पहिला घ्या, तुमचा रायगड नंबर एकला घेतलाय ना स्वच्छता मोहीम, आणि म्हणून तिथं एकदम आले आपले शिवभक्त की त्यांना वाटलं पाहिजे तिथं पुन्हा पुन्हा येण्याचं. आणि म्हणून स्वच्छता मोहीम पण आपण जी त्याच्यात घेतले, तुम्ही काही बीच क्लीन क्लिनिंगसाठी मशीन घेतलेत, स्वच्छतेसाठी मशीन घेतलेत, डीप क्लीन ड्राईव्हसाठी मशीन घेतले, सगळा पर्यावरणाचाच भाग आहे. मी मुख्यमंत्री असताना डीप क्लीन ड्राईव्ह सुरू केला. डीप क्लीन ड्राईव्ह म्हणजे काय, सगळ्यांना एकत्र करून मॅन पॉवर वाढवून अगदी पहिला साफ करणे, नंतर माती साफ करणे, नंतर पाण्याने सगळे धुणे. ब्रिटिश काळात पाण्याने धुत होते रस्ते, पण मुंबईतले रस्ते किंवा शहरातले रस्ते पाण्याने धुताना पहिल्यांदा लोकांनी पाहिलं. आणि पाणी म्हणजे ते पिण्याचं पाणी वापरत नाही आपण, आपण रिसायकल केलेलं पाणी वापरतो. आणि म्हणूनच ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत पर्यावरणाशी निगडीत आहेत आणि म्हणून तुम्ही जेवढं याच्यामध्ये काम कराल तेवढं कमी आहे. आणि म्हणून एम पी सी बीने याच्यामध्ये जे काही लक्ष घातलेलं आहे त्यासाठी मी तुम्हाला मनापासून खूप खूप धन्यवाद देईन. आणि ही सगळी मंडळी जी या ठिकाणी ज्यांनी आपल्या कलेतून या पर्यावरणाला जे काही जागृती पर्यावरणासाठी, हे सगळं पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जे काही जनजागरण सुरू केलेलं आहे त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देईन. कारण मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपल्याला म्हणजे केंद्र सरकार देखील, प्रधानमंत्री मोदीजी देखील या ठिकाणी खूप अतिशय या पर्यावरणाला घेऊन संवेदनशील आहे. आणि म्हणून आपण देखील आपलं राज्य सरकार, मी स्वतः, अजितदादा, देवेंद्रजी, आम्ही देखील या पर्यावरणाला घेऊन खूप संवेदनशील आहोत. आणि म्हणूनच पर्यावरण वाचलं तर आपण वाचणार आहोत. आणि म्हणून लहान मुलांपासून आपल्याला हे धडे दिले पाहिजेत पर्यावरणाचा समतोल राखण्याचे. आणि पांडुरंगाच्या नावाने आपण ही जी वारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी पांडुरंगाच्या दारी हा जो काही संकल्प केलेला आहे याच्यामध्ये तुम्हाला काही कमी पडणार नाही, कारण तुम्हाला एम पी सी बी मजबूत आहे. मी मगाशी सांगितलं की तुम्ही एम पी सी बीमधून तुमचं म्हणजे जे काही रिसोर्सेस आहेत हे रिसोर्सेस तुम्हाला वाढवायला पाहिजे. त्याच्यावर तुम्ही जास्तीत जास्त आधुनिक यंत्रणा उभी केली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्याला ए आयचा वापर ए आयचा वापर देखील आपण केला पाहिजे. आता ए आयचा जमाना आलेला आहे आणि म्हणून तुम्ही ए आयचा वापर केल्याने मोठ्या प्रमाणावर पर्यावरणाला देखील त्याला मदत होईल आणि त्याचबरोबर शेतीमध्ये देखील आपण ए आयचा वापर करतोय, त्यामुळे शेतकऱ्याला देखील तेवढ्याच मेहनतीमध्ये जास्तीचं उत्पादन कसं मिळेल यासाठी आपला प्रयत्न आहे. परवा राज्यपाल महोदयांनी नैसर्गिक शेतीसाठी एक कार्यशाळा आयोजित केली होती. आता नैसर्गिक शेतीकडे देखील आपल्याला वळलं पाहिजे. आता माहिती आहे आपल्याला आजार काय काय होत आहेत, दुर्मिळ म्हणजे कॅन्सरसारखे आजार, किडनीसारखे, हार्ट फेलसारखे आजार, हे सगळं जे काय आहेत हे सगळं केमिकल, जमिनीची पोत घसरली, आता तर जमिनीच वाहून गेल्या, जमिनीच वाहून गेल्या. पण यावेळेस सरकारने निर्णय घेतला सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टरी जमीन खरडून गेलेल्या जमिनीसाठी आणि मनरेगातून तीन लाख रुपये, म्हणजे हेक्टरी तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये मिळणार. हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला पहिला निर्णय आहे. आणि म्हणून हे सगळं जे काय आहे हे आपल्याला वाचवायचं आहे. हे निसर्ग संपदा जी आहे ती आपल्याला <clears throat> वाचवायची आहे आणि वाढवायची आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. एक चांगलं वातावरण पंढरपूरमध्ये या वारीच्या निमित्त, कार्तिकी वारीच्या निमित्त आपण पाहतोय. खरं म्हणजे आपण सगळे भाग्यवान आहोत की पांडुरंगाच्या या वारीमध्ये आपल्याला सहभागी होण्याची संधी मिळते आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी सर्व वारकऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आम्ही सगळेच म्हणजे मंत्री वगैरे, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री जे जे काय, पण आम्ही सगळ्यात पहिले पांडुरंगाचे भक्त आहोत आणि हे आम्हाला सगळ्यात मोठं हे आहे आणि सगळेच वारकरी आम्ही आहोत आणि म्हणून विकास करत असतो. म्हणून मी सांगतो नेहमी, विकासाचे मारेकरी होऊ नका, विकासाचे वारकरी व्हा.
आणि म्हणून ह्या विकास आपला पुढे गेला पाहिजे, राज्य पुढे गेलं पाहिजे, देश आपला पुढे जातोय, मोदीजी देशाला पुढे नेत आहेत, अर्थव्यवस्था वाढवत आहेत, आर्थिक महासत्तेकडे आपण जातोय, पण महाराष्ट्र त्याच्यामध्ये मोठं योगदान देणारं राज्य आपलं आहे. आणि म्हणून आपल्याला जेवढं काही करता येईल ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. म्हणून पुन्हा एकदा पर्यावरणपूरक विकास कुठलाही आपण करत असताना पर्यावरणपूरक विकास करण्याचं काम आपण करतो. समृद्धी महामार्गाची मी आठवण करेन. समृद्धी महामार्ग जेव्हा केला त्यावेळेस काही लोक म्हणाले जंगली प्राणी पळून जातील, पण भरत शेठ आम्ही तिथं तीनशे अंडरपास आणि ओव्हरपास केले जयकुमारजी, आणि तिथं वातावरण तयार केलं. जे जंगली प्राणी जे होते, वन्य प्राणी, ते आत्ता पण पूर्वीसारखंच तिथे वावर करतात. त्यामुळे अशा प्रकारचं आपण पर्यावरणपूरक हे विकासाला चालना दिलेली आहे. आणि म्हणूनच पर्यावरण वाचवणं, जपणं आणि वाढवणं, त्याचं तुमची ही वारी, तुम्ही फक्त पंढरपूरच्या वारीपर्यंत मर्यादित राहू नका. तुम्ही संजय पुढचा प्रोग्राम करा की तुमचे हे सगळे कलावंत आहेत यांच्या माध्यमातून ज्याची जनजागृती झाली पाहिजे, लोकांमध्ये अवेअरनेस आलं पाहिजे की आपल्याला झाडं लावले पाहिजे, झाडं वाढवली पाहिजे, आपल्याला जे काही प्रदूषित होणारे नदी ज्या आहेत त्या आपल्या वाचल्या पाहिजे, सगळं जे काय आहे स्वच्छता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. हे कंटिन्यू चालू ठेवा. तुम्हाला काही लागलं तर मदत नगर विकास विभागाच्या माध्यमातून मी आहे तिथं आणि तुम्हाला द्यायला शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये इथं बसले आपले जयकुमार ग्रामविकास, त्यामुळे ग्रामविकास नगर विकास काही प्रॉब्लेम नाही.
वा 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 वा.
पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
Thank you sir. सरांनी आता आता एक पावली येथे होणार आहे सर, दोन मिनिटाची फक्त. टाळ हातामध्ये.